G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school Karjat.
Ahilyanagar जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील कैलासवासी हनुमंतराव शहाजीराव तनपुरे यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने राज्यातील प्रसिद्ध भागवत कथाकार हरिभक्त परायण पुरुषोत्तम महाराज पाटील बुलढाणा यांचे श्रीमद संगीत भागवत कथा ही कर्जत तालुक्यातील वडगाव तनपुरा येथे आयोजित करण्यात आली आहे.
मधुरं हसितं मधुरम् अधरं मधुरं.
पैलवान प्रवीण दादा घुले पाटील मित्रमंडळ यांच्या वतीनं कर्जत तालुक्यामध्ये प्रथमच अशा पद्धतीने संगीत भागवत कथा आयोजित केली आहे. संगीत भागवत हे राज्यातील प्रसिद्ध असणारे हरिभक्तपरायण पुरुषोत्तम महाराज पाटील, जे संपूर्ण राज्यामध्ये आवाजाचे जादूगार म्हणून ओळखले जातात, त्यांच्या अशा सुंदर आणि गोड वाणीमधून हे संगीत भागवत आपल्याला ऐकावयास मिळणार आहे. संगीत भागवत कथा ही शहाजीराव तनपुरे फार्म, नांदगाव रोड, वडगाव तनपुरा या ठिकाणी दिनांक पाच मार्च ते आठ मार्च अशी दररोज सायंकाळी सहा ते नऊ या वेळेमध्ये होणार आहे. यानंतर उपस्थित भाविकांसाठी महाप्रसादाचे देखील रोज आयोजन करण्यात आलं आहे. अशा पद्धतीने सुंदर असे हे संगीत भागवत कथा या कार्यक्रमात सर्व भाविकांनी उपस्थित राहावे असे आवाहन महेश हनुमंतराव तनपुरे, पुष्पा सचिन महाडिक, नितीन हनुमंत तनपुरे व आश्लेषा गुंडेकर व समस्त तनपुरे परिवार यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. नऊ मार्च या दिवशी सकाळी दहा ते दुपारी बारा वाजण्याच्या दरम्यान कीर्तनाचा देखील कार्यक्रम होणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या सर्व कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन प्रवीण दादा घुले पाटील यांनी केले आहे. ऐकूया काय म्हणाले प्रवीण दादा घुले पाटील.
आमचे स्नेही कैलासवासी हनुमंतराव शहाजीराव तनपुरे यांच्या प्रथम पुण्य स्मरणाच्या निमित्तानं दिनांक पाच मार्च ते आठ मार्च या कालावधीमध्ये कर्जत तालुक्यामध्ये वडगाव तनपुरे येथे शहाजीराव तनपुरे फार्म हाऊस या ठिकाणी प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं श्रीमद भागवताचार्य आणि महाराष्ट्रातील एक ख्यातनाम कीर्तनकार ह भ प पुरुषोत्तम पाटील यांचं संगीत भागवत कथा या निमित्तानं आयोजित केलेले आहे. तर त्याचा लाभ सर्व भाविकांनी घ्यावा. अतिशय चांगल्या पद्धतीचं महाराजांचं आपल्या सगळ्याला भागवत कथेच्या माध्यमातून अतिशय चांगलं सुश्राव्य असं आपल्याला श्रवणास मिळणार आहे. त्यानंतर नऊ मार्चला सकाळी दहा वाजता दहा ते बारा या निमित्तानं फुलाचं कीर्तन होईल. ते कीर्तन सुद्धा कीर्तनकार आदरणीय ह भ प पुरुषोत्तम पाटील यांचं कीर्तन होणार आहे. रोज कथा सादर झाल्यानंतर सहा ते नऊ भागवत कथा, संगीत भागवत कथा सुरू असणार आहे. त्यानंतर नऊ नंतर आलेल्या सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचे रोजचे रोज आयोजन केलेलं आहे. पंचक्रोशीतील सर्वच भाविक किंवा या निमित्तानं कथेचं श्रवण करण्यासाठी आपल्या सगळ्यांनाच एक चांगल्या पद्धतीची संधी या निमित्तानं आलेली आहे. त्या संधीचा सर्व भाविकांनी, सर्व पंचक्रोशीतील सहकार्यांनी या कथेचा लाभ घ्यावा आणि या कथेला निश्चितच एक चांगल्या पद्धतीचं पुरुषोत्तम महाराजांच्या वाणीतून ही कथा आपल्या सगळ्यांना संगीत भागवत कथा या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या समोर आणि सादर रोजची रोज या निमित्तानं हे कार्यक्रम होणार आहेत. यासाठी मी आपणा सर्वांना नम्रपणे विनंती करतो की आपण सर्वांनी या श्रीमद भागवत संगीत कथेचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा. आपली उपस्थिती निश्चितच आमच्यासाठी प्रार्थनीय आहे आणि आलेल्या सर्व भाविक असतील, भक्त असतील, त्यांना सुद्धा या निमित्तानं त्या ठिकाणी आल्यानंतर महाप्रसादाचा रोजचे रोज आयोजन त्या निमित्तानं केलेलं आहे. आपण सर्वांनी या कथेसाठी यावं अशा प्रकारची आपणा सर्वांना नम्रपणे विनंती करतो.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोर आणि आउटडोर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.